नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचे 30 सप्टेंबरला श्री क्षेत्र गुड्डापूरमध्ये आगमन. कर्नाटक संभ्रम 50 हे संमेलन मोठ्या प्रमाणात उत्सवाच्या रूपाने आचरण करणार. सीमा भागातील कन्नडिकांसाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजनांची घोषणा होणार. कर्नाटक कॅबिनेटमधील अनेक मंत्र्यांबरोबर होणार प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करणार आमदार विक्रमसिंह सावंत. जत तालुक्यातील कन्नड भाषिकांशी खास संवाद साधण्यासाठी तसेच गुड्डापूर येथे कर्नाटक संभ्रम 50च्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह कर्नाटकचे सांस्कृतिक मंत्री शिवराज तंगडगी, मंत्री तथा विजयपूरचे पालकमंत्री MB Patil, मंत्री शिवानंद पाटील सोमवारी दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता येणार असल्याची माहिती कर्नाटक राज्य सीमा भाग प्राधिकरण बेंगळुरूचे अध्यक्ष सोमन्ना बेविनमरद, जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी कर्नाटक प्राधिकारचे सचिव प्रकाश मत्तीहळ्ळी हेही सोबत उपस्थित होते. पत्रकार व मान्यवरांच्या उपस्थितीत दोघांचाही फेटा, शाल व फुलांचा बुके देऊन सत्कार करण्यात आला. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चट्टरकी यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात आमदार विक्रमसिंह सावंत यांनी यावेळी काय म्हणाले ते.
गुड्डापूर येथे कर्नाटक राज्याच्या वतीनं कर्नाटक संभ्रम 50 या अनुषंगानं महाराष्ट्र राज्यातील जे कन्नड भाषिक नागरिक आहेत त्यांच्या उच्चाटनासाठी ह्या ठिकाणी हा कार्यक्रम कर्नाटक शासनाच्या वतीने आज घेण्यात येतो आहे. आणि त्या कार्यक्रमाला कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय सिद्धरामय्या, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यमंत्री शिवराज तंगडगी, त्याचबरोबर
शिवराज शिवानंद पाटील,
शिवानंद पाटील हे मंत्री, हे सगळे आज गुड्डापूरमध्ये येत आहेत. आणि त्यांच्या वतीनं हा कार्यक्रम घेत असताना ह्याच्या कार्यक्रमाच्या मागचा हेतू की या कन्नड भाषिक लोकांच्या संवर्धनासाठी आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी खास करून मुख्यमंत्री येत आहेत. आणि ते येत असताना ज्या पद्धतीनं त्यांनी कन्नड भाषिक लोकांच्या अभिवृद्धीसाठी हा कार्यक्रम घेतला, तर हा याच्या आधी एकदा कार्यक्रम कॅन्सल झाला, पण आता तो 30 तारखेला, येत्या 30 तारखेला हा कन्फर्म आहे. आणि त्या कार्यक्रम होत असताना आपण या तालुक्यातल्या जे कन्नड भाषिक आपले पूर्व भागातले, त्याचबरोबर पश्चिम भागातले, त्यांच्या संवर्धनासाठी आणि खास करून या मुख्यमंत्र्यांच्याकडं आम्ही सुद्धा मागणी करणार आहोत की ज्या पद्धतीनं गडी भागाच्या लोकांना 5% रिझर्वेशन आज कर्नाटक राज्यानं दिलेलं आहे, ते वाढवून 10% द्यावं अशी आमची प्रामुख्यानं या ठिकाणी मागणी. आणि त्याचबरोबर कर्नाटकामध्ये या कन्नड भाषिक लोकांच्यासाठी आरोग्यासाठी, त्याचबरोबर शैक्षणिकदृष्ट्या जो द्विभाषिक आहे, जो कन्नड भाषिक विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी या ॲडमिशन प्रोसेसमध्ये 5% रिझर्वेशन हे सुद्धा या निमित्तानं आम्ही मागणी केलेली आहे. आणि खास करून गडी भागातला हा विद्यार्थी म्हणून त्याच्या राहण्याची सोयी सवलती सुद्धा मिळाव्यात अशा पद्धतीची मागणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही करणार आहोत. आता यानंतर या कर्नाटक राज्याचे कन्नड भाषिक अभिवृद्धी सोमन्ना माविमरा हे आता आपल्याला संबोधित करतील.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.